नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर या ठिकाणी आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावरती डिस्कस करणार आहोत, ते म्हणजे कॅन्डलचा प्रकार आपण कोणता यूज करायचा आणि जे काही मार्केटमध्ये नॉईस आहे त्याच्यापासून आपण कशा पद्धतीने वाचायचं. तर या ठिकाणी तुम्ही माझे पाठीमागचे देखील व्हिडिओ बघितले असेल की आपण जे आहे हीच नॉर्मल कॅन्डलस्टिक यूज करत होतो आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो कधी आपण 5 मिनिटाची टाईम फ्रेम, कधी 3 मिनटं अशा पद्धतीने आपण इथे यूज करत होतो. पण आता हे पूर्णच्या पूर्ण जे आहे पूर्ण एकदम नवीन सर्व काही इथे आपण आता या ठिकाणी बघणार आहोत आणि तेच सुरुवात इथे आता आपल्याला इथे करायची आहे. तर हे पूर्णच्या पूर्ण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की ज्यांना मार्केटमध्ये झिरो नॉलेज आहे, जे की त्यांना काहीच माहीत नाही, त्यांच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे ना खूप महत्त्वाचा होणार आहे. तर ते पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की या ठिकाणी आपण मार्केटमध्ये कशा पद्धतीने सुरुवात करायला पाहिजे, कुठे ट्रेड घ्यायला पाहिजे, कुठे बाहेर या ठिकाणी निघायला पाहिजे. आता नॉर्मल कॅन्डलस्टिकवरती <coughs> तर मित्रांनो ज्यांना ज्यांना इथे प्राईज ॲक्शन वगैरे येत असेल, समजत असेल की, तर ते लोक इथे काय करणार की या ठिकाणी कॅन्डल लो जसा ब्रेक होईल तर या ठिकाणी डाऊन साईडला एक मुवमेंटचा इथे कॅप्चर करणार, जे की या ठिकाणी बघताय तुम्ही जे प्रिव्हियस डेचं जो क्लोजिंग असतं ते एक महत्त्वाचं सपोर्ट आणि रेजिस्टन्सचं काम करतं. तर पहिलं टार्गेट या ठिकाणी त्यांना इथे भेटलेलं आहे. इथे ह्याही लेवलचा इथे ब्रेक केला आणि बघता तुम्ही प्रिव्हियस जे रेजिस्टन्स होता, जे क्लोजिंग होती त्यालाच मार्केटने इथे काय केलेलं आहे मित्रांनो, बघताय तुम्ही या ठिकाणी काय केलं, एक रेजिस्टन्स केला आणि अगेन हे डाऊन साईडला इथे आलेलं देखील आपण बघू शकतो. आणि बघताय त्याच्यानंतर जो रेजिस्टन्स या ठिकाणी घेतला त्या रेजिस्टन्सच्या वरती हा गेलेलाच नाही. जेव्हा रेजिस्टन्सच्या वरती जाईल तेव्हा इथे आपण बायचा प्लॅन इथे करू शकतो. तर ह्या कॅन्डलवरनं, नॉर्मल कॅन्डलवरनं इथे तुम्हाला काय वाटतं मला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथे आपल्याला काय करायचं मित्रांनो की हा 1 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती चार्ट लावलेला आहे, niftyचा चार्ट आहे. आता आपल्या इथे तुम्हाला माहीत आहे की बऱ्याच कॅन्डल स्टिक आहेत, हॉलो कॅन्डल, कॉलम आहे, लाईन आहे, स्टेप लाईन आहे, बऱ्याच या ठिकाणी कॅन्डलचे प्रकार आहेत. तर हे ह्याच्यापैकी काही प्रकार जे ट्रेडिंग व्ह्यूवरती इथे आपल्याला पाहायला भेटणार नाहीत, पण आपले जे ब्रोकर आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी हे पाहायला भेटतील. तर आपल्याला काय करायचे आहे, बरेच लोक हेकानाशी देखील वापरत असतील, ते देखील छान आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आज आपण जे डिस्कस करणार आहोत ते Renko चार्ट संदर्भात. आता हा Renko चार्ट नेमका काय असतो, तर Renko हे मित्रांनो एक जॅपनीज नाव आहे आणि Renko म्हणजे काय आहे की ह्याच्यामध्ये जो नॉईस होता, आता बघताय तुम्ही हा जो नॉईस होता की ह्याच्यामध्ये रेड कॅन्डल आहे, त्याचबरोबर ग्रीन कॅन्डल आहे, ते आपण इथे डिसिजन घेणं थोडंसं आपल्याला अवघड होतं. तर ह्याच्यामध्ये काय होतं की रेंकोमध्ये इथे एक जो नॉईस आहे तो इथे कमी होतो, म्हणजे या ठिकाणी ज्या काही कामाच्या कॅन्डल नाही आहेत त्या इथे दाखवल्या जात नाहीत. आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो टाईम लिमिट वगैरे असं काही नसतं की 1 मिनिटामध्येच कॅन्डल बनायला पाहिजे. इथे काय असतं माहिती आहे का, तर या ठिकाणी जे आहे ही जी कॅन्डल आहे मित्रांनो, बघताय तुम्ही आता एका मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर बघितलं रेंकोचं, या ठिकाणी ATR ही सेटिंग ॲटोमॅटिक असते, म्हणजे ॲटो सेटिंग असते की हे जे आपण चेंज इथे केलेलं नाही. आता हे डिफॉल्ट सेटिंग आहे ATR आणि ह्याच्यामध्ये 14 म्हणजे 14 असतं. म्हणजे या ठिकाणी बघता तुम्ही या ठिकाणी ॲव्हरेज ट्रू रेंज ह्याचा अर्थ असतो, म्हणजे 14 कॅन्डल्स या ठिकाणी ॲव्हरेज करून या ठिकाणी कॅन्डल तयार होत असतं. या ठिकाणी प्रत्येक कॅन्डलचा जर इथे तुम्ही पॉईंटचा विचार केला तर प्रत्येक कॅन्डल हे इथे 12.45 या ठिकाणी मापाची आहे, म्हणजे 12.45 या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी ही कॅन्डल आहे. तर आता झूम करून देखील आपण बघूया की खरंच 12.45 आहे का त्या ठिकाणी बघूया. थोडंसं कमी जास्त या ठिकाणी थोडंसं मेजरमेंटमध्ये फरक पडू शकतो, पण या ठिकाणी बघता तुम्ही ॲक्युरेट जे आहे 12.45ची जी आहे एक कॅन्डल या ठिकाणी बनलेली आहे. तर ह्या चार्टवरती आपण कसा ट्रेड करायचा, दिसायला तर छान दिसतो चार्ट, ह्याच्यामध्ये कसा ट्रेड करायचा आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जे आहे एक रिपेंट कॅन्डल इथे बनत असतात, म्हणजे व्हर्च्युअल कॅन्डल असतात. तर त्याच्यापासून वाचण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर त्याच्यापासून वाचण्यासाठी आपल्याला त्याचा देखील मी उपाय तुम्हाला सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये की आपण काय करायला पाहिजे. तर आता आपण इथे फक्त समजून घेऊया की हा जो चार्ट आहे ह्या चार्टमध्ये मित्रांनो तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, तुमचं चार्टवरती लावून पहा की ॲक्युरेसी किती भेटते आणि त्याच्यानंतर तुम्ही हे लाईव्ह मार्केटमध्ये देखील यूज या ठिकाणी करू शकता. पण त्यासाठी आपण हा रँकोचा जो पार्ट आहे 1 ते 2 पार्टमध्ये बनवायचा प्रयत्न करूया, जे की थोडक्यामध्ये जास्त माहिती देण्याचा इथे प्रयत्न इथे आपण करणार आहोत. तर इथे काय आहे की Renko मित्रांनो, जेव्हाही रेंकोमध्ये आपल्याला बायचा सिग्नल भेटतो, आता बायचा सिग्नल म्हणजे कसा, जेव्हा मार्केट हे खाली येत असतं, फ्लोमध्ये पडत असतं, तेव्हा पडतंय तर त्याला पडू द्या. या ठिकाणी पडल्यानंतर मित्रांनो कुठेतरी एक ग्रीन कॅन्डल तयार होते, ठीक आहे. आता कोणतंही इंडिकेटर आपण इथे लावलेलं नाही. जेव्हा ग्रीन कॅन्डल तयार होते तेव्हा सेकंड कॅन्डलमध्ये इथे आपल्याला एंट्री करायची आहे. सेकंड कॅन्डलमध्ये इथे कुठेतरी आपण एंट्री केली आणि इथे बघता तुम्ही डाऊन साईडला या ठिकाणी जी कॅन्डल आहे रेड, ठीक आहे, तिथे आपला स्टॉप लॉस राहणार, म्हणजे जवळपास या ठिकाणी 30 पॉईंटचा जो आहे आपला इथे स्टॉप लॉस राहणार आहे. आणि इथून जर टार्गेटचा विचार केला तर जवळपास बघताय तुम्ही जे की टार्गेट जवळपास आपल्याला या ठिकाणी 40 पॉईंट्स इथे या ठिकाणी भेटलेला आहे. त्याच्यानंतर इथे रिटर्न कॅन्डल तयार झाली तर इथे आपण या ठिकाणी लगेच एक्झिट या ठिकाणी मारायचं आहे. आता त्याच्यानंतर अगेन या ठिकाणी मार्केट बघताय तुम्ही इथे अगेन एक सपोर्ट घेतला, अगेन कॅन्डल तयार केली, तर आपण सेकंड कॅन्डलमध्ये इथे एंट्री सहज इथे करू शकतो. कॅन्डलचा जो लो आहे आपल्या इथे स्टॉप लॉस राहणार आहे, म्हणजे जवळपास 31 पॉईंटचा आणि टार्गेट बघताय तुम्ही कुठपर्यंत दिले, जवळपास 55 पॉईंटचा इथे टार्गेट भेटलेला आहे.
त्याचबरोबर अगेन या ठिकाणी खाली आलं, जसं तुम्हाला दिसतंय मित्रांनो इथे एक रेड कॅन्डल तयार होत आहे, लगेच इथे या ठिकाणी पोझिशन आपली क्लोज करून इथे टाकायची आहे. आता हे झालं की आपण आता चार्टवरती कोणतंही इंडिकेटर लावलेलं नाही आणि एक सिंपल भाषेमध्ये आपण समजायचा प्रयत्न करतोय. इथे देखील जशी या ठिकाणी बघताय तुम्ही या ठिकाणी प्रिव्हियस रेड कॅन्डलच्या वरती जेव्हा इथे ग्रीन कॅन्डल तयार होते तेव्हा इथे आपली एंट्री असते आणि एंट्री झाल्यानंतर ज्या कॅन्डलमध्ये एंट्री असते त्या कॅन्डलचा लो किंवा त्याच्या अगोदरच्या कॅन्डलचा जो लो आहे तो आपल्याला स्टॉप लॉस इथे ठेवायचा असतो आणि मार्केट जिथपर्यंत जात आहे तिथपर्यंत जायचं. आणि ह्याच्यामध्ये भीती वाटणार नाही मित्रांनो तुम्हाला, कारण रॅली या ठिकाणी भेटत असते. मार्केट वरती गेलं जवळपास 125 पॉईंटची इथे मुवमेंट झाली आणि त्याच्यानंतर जशी इथे रेड कॅन्डल तयार झाली मित्रांनो तर इथे आपल्याला जवळपास बघताय तुम्ही की जवळपास 97 पॉईंटला इथे आपल्याला एक्झिट या ठिकाणी व्हायचं आहे. त्याचबरोबर इथे जर आपण सेलचा प्लॅन केला तर सेलमध्ये देखील सेम कंडिशन मित्रांनो, जसं या ठिकाणी रेड कॅन्डल तयार झाली बघताय तुम्ही तर इथे आपण या ठिकाणी सेलचा प्लॅन करू शकतो. स्टॉपलॉस जो आहे प्रिव्हियस कॅन्डलचा हाय आणि जिथपर्यंत खाली येते मार्केट तिथपर्यंत यायचं. इथे जे आहे आपल्याला बाहेर काढलं म्हणजे जवळपास 60 पॉईंटचं इथे टार्गेट भेटलं आणि 26 पॉईंटचं या ठिकाणी हा स्टॉपलॉस इथे राहिलेला आहे. तर आता हे अजून आपण सोपं करूया की ह्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने आता म्हणतील की इथेच का बाय करायचं, इथेच का सेल करायचं. तर आता आपण थोडक्यात अजून जे आहे अजून सोपं करून इथे या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करूया. कारण मित्रांनो Renkoमध्ये जे आहे अशा पद्धतीची जी मुवमेंट आहे ना ही तुम्हाला इथे भेटणार आहे. तुम्हाला जर नॉर्मल चार्टचा जर इथे आपण विचार केला तर त्या चार्टमध्ये बघताय तुम्ही, मी इथनं ही एक ट्रेड लाईन ड्रॉ करतो. ठीक आहे, ही जी इथे समजा इथे तुम्ही बाहेर निघले, ठीक आहे. आता ही ट्रेड लाईन मी ड्रॉ केलेली आहे. तर आता ह्या ट्रेड लाईन काय करू, हे चॅनल्स मी ड्रॉ करतो जेणेकरून तुम्हाला समजेल की ह्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने या ठिकाणी जे आहे ट्रेड करू शकतो. तर हे जे आहे चॅनल मी ड्रॉ करतो इथे जे की इथपर्यंत. ठीक आहे, आता हे चॅनल ड्रॉ केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये पॉईंट देखील आपण मोजमाप करून घेऊया की इथे काय करूया का, इथे आपण जे आहे एक लॉंग पोझिशनचा ट्रेडचं इथे लावून ठेवूया जेणेकरून तुम्हाला समजेल की इथे जशी कॅन्डल ग्रीन तयार झाली इथे सेकंड कॅन्डलमध्ये एंट्री आपली आणि स्टॉपलॉस जो आहे प्रिव्हियस कॅन्डलचा स्टॉपलॉस म्हणजे जवळपास 42 पॉईंटचा इथे स्टॉपलॉस पडणार आहे आपला. आणि टार्गेट जे बघताय तुम्ही जवळपास मित्रांनो टार्गेट या ठिकाणी 340 पॉईंटचं टार्गेट या ठिकाणी वन वे इथे भेटलेला आहे. तर आता काय करूया की नॉर्मल कॅन्डलवरती जाऊया. आता नॉर्मल कॅन्डलवरती गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला दिसेल की इथे जे आहे हे बघताय तुम्ही की हे जे मुवमेंट आहे हे काय झालेलं आहे, हे मार्केट हे गॅपअप झालेलं आहे. तर गॅपअपमध्ये मित्रांनो आता एक नवीन गोष्ट तुम्हाला समजली की गॅपअप आणि गॅप डाऊन ह्याच्यामध्ये जे आहे Renkoमध्ये कॅल्क्युलेट होत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला गॅपअप किंवा गॅप डाऊन हे मार्केट कधीच इथे कळणार नाही. ठीक आहे, तर हे आता आपण <laughs> इग्नोर करूया, ह्याला सोडून देऊया. ठीक आहे, Renkoवरती परत येऊया आपण आणि हे जे आपण ड्रॉ केलं ह्याला रिमूव्ह करूया आणि आपण दुसरी मुवमेंट बघूया पाठीमागची, जेणेकरून जे की आपल्याला समजेल. ठीक आहे, आता या ठिकाणी बघताय तुम्ही की इथे जे आहे एकदम जबरदस्त या ठिकाणी सेलची मुवमेंट आली मित्रांनो. आता या सेलच्या मुवमेंटचं बघूया आपण. ठीक आहे, प्रिव्हियस चार्ट आहे, तर सेलच्या मुवमेंटचं इथे आपण बघूया, कारण ते जे आपण बघितलं तर मार्केट हे गॅप अप झालेलं होतं, त्यामुळे तिथे आपल्याला ॲक्युरेसी या ठिकाणी समजणार नाही. तर आता इथे जर सेलचा जर इथे आपण विचार केला तर तुम्ही बघू शकता की जसं इथे मित्रांनो डाऊन साईडला कॅन्डलने ब्रेक केला, इथे आपली एंट्री राहणार. या ठिकाणी कॅन्डल हाय जो स्टॉपलॉस जवळपास 50 पॉईंटचा स्टॉपलॉस आणि जवळपास बघता तुम्हाला रॅली कुठपर्यंत भेटलेली आहे. इथे जी रॅली आहे जवळपास 400 पॉईंटची रॅली ही वन वे इथे या ठिकाणी भेटलेली आहे. आता हेच आपण काय करूया, नॉर्मल कॅन्डलवरती करूया आणि बघूया की या ठिकाणी कसली रॅली भेटली आणि कशा पद्धतीने रॅली इथे भेटलेली आहे. तर ते आपल्याला बघावं लागेल, कारण हे बघितल्याशिवाय मित्रांनो इथे समजणार आपल्याला नाही. ठीक आहे, आता या ठिकाणी ही जी रॅली आहे आपण इथे पकडलेली रॅली आहे. ठीक आहे, तर ह्या रॅलीमध्ये जर आपण विचार केला मित्रांनो एका मिनिटावरती, तर तुम्ही या ठिकाणी नॉर्मल कॅन्डलवरती तुम्ही या ठिकाणी थांबू शकता, पण इथे जे आहे तुम्ही या ठिकाणी बाहेर निघणार. ठीक आहे, इथे तुम्ही बाहेर निघणार, अगेन मार्केट खाली आलं, इथे बघताय तुम्ही अगेन हे दुसऱ्या दिवसाचं आहे, म्हणजे इथपर्यंत एकदम क्लोजिंगपर्यंत एक जबरदस्त मुवमेंट इथे झालेली आहे. Renkoमध्ये जर आपण हा ट्रेड घेतला असता तर पूर्णच्या पूर्ण मुवमेंट आपल्याला कॅप्चर झाली असती. पण आता ह्याच्यामध्ये काय असतं की सायकोलॉजी आपली कशी चेंज होती, इथे आपण पुटमध्ये प्लॅन केलेला आहे, जसं हे काढून टाकतो मी, जसं पुटमध्ये आपण प्लॅन केला इथे जशी एखादी डोजी बनते किंवा एखादी ग्रीन कॅन्डल बनते, आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते आणि इथे आपण बाहेर निघून जातो की यार आपल्याला जे प्रॉफिट होतं ते तरी आपण घ्यावं आणि निघून जावं. इथे आपण निघून जातो आणि मार्केट हे अगेन खाली येतं. इथे बघता तुम्ही एकदम बुलिश कॅन्डल तयार केली, पण इथे थोडंसं साईडवेज होऊन अगेन हे डाऊन साईडलाच आलेलं आहे. तर ही अशी मोठी जर मुवमेंट आपल्याला कॅप्चर करायची असेल तर आपल्याला Renkoशिवाय मार्केटमध्ये पर्याय नाही, तर हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता Renkoमध्ये मित्रांनो डिफॉल्ट जी सेटिंग असते इथे जर तुम्ही बघितलं तर हे ATR असतं आणि हे ॲटोमॅटिक जे कॅन्डल इथे ह्या चेंज होत राहतं, म्हणजे लेंथ जे आहे चेंज होत राहते. तर आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी जे आहे इथे ट्रेडिशनलमध्ये जायचं, सेटिंगमध्ये जायचं, सेटिंगमध्ये गेल्यानंतर ATR ऐवजी ट्रेडिशनल यूज करायचं आणि niftyमध्ये कमीत कमी मित्रांनो 16 पॉईंट्स इथे आपण या ठिकाणी एका कॅन्डल्स जे आहे इथे आपण माप ठेवू शकतो. bankniftyमध्ये जवळपास या ठिकाणी 45 ते 50 पॉईंटचे ठेवू शकतो. sensex मध्ये इथे जवळपास 50 ते 55 पॉईंटचे या ठिकाणी आपण जे की स्पॉटचा चार्ट आहे त्याच्यावरती हे आपण ठेवायचं आहे. आणि जर आपण ऑप्शनमध्ये करत असाल तर niftyमध्ये देखील मित्रांनो एक कॅन्डल कमीत कमी 5 पॉईंटची आणि bankniftyमध्ये कमीत कमी 15 पॉईंटची आणि sensex मध्ये देखील 15 ते 25 पॉईंटची एक कॅन्डल इथे आपण ठेवायची असते. असं नाही की इथे आपण इंडेक्समध्ये 16 ठेवली तर तिथे पण प्रीमियममध्ये ठेवायला पाहिजे, तर प्रीमियममध्ये थोडी कमी ठेवायची.
इथेच आता आपण हा जो चार्ट आहे, आता हे प्रत्येक कॅन्डल जे आहे मित्रांनो तुम्ही बघताय की या ठिकाणी 16 पॉईंटची या ठिकाणी कॅन्डल आहे. ठीक आहे, आता 16 ऐवजी आपण इथे 15 घेऊया, जेणेकरून आपल्याला कॅल्क्युलेट करायला थोडंसं सोपं होईल. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल की इथे कशा पद्धतीने हे 15 पॉईंटची कॅन्डल असू शकते, तर इथे आपण लगेच माप घेऊन बघूया मेजरमेंट. ठीक आहे, इथून जवळपास बघताय तुम्ही ही 15 पॉईंटची कॅन्डल आहे, इथे 2 कॅन्डल केल्या तर 30 पॉईंट, <laughs> म्हणजेच तुम्हाला जरी 2 कॅन्डल जरी भेटल्या तर 30 पॉईंट इथे सहज इथे भेटत असतात. तर आता ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की इंडिकेटर यूज करायचं आहे. याच्यामध्ये इंडिकेटरमध्ये जायचं आहे. इथे इंडिकेटरमध्ये गेल्यानंतर मित्रांनो इथे सुपर ट्रेंड जो आहे तो आपल्याला यूज करायचा आहे. सुपर ट्रेंड लावल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता की इथे जे आहे ॲटोमॅटिक बघताय तुम्हाला की इथे बायचा सिग्नल येतो. इथे तुम्ही पाहू शकता की इथे बायचा सिग्नल येतो. जेव्हा जिथपर्यंत रॅली जाते तिथपर्यंत जाऊ द्या. हा जो चार्ट आहे कमीत कमी एका मिनिटावरतीच यूज करायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त मिनिटावरती यूज केला तर आपल्याला इथे जास्त प्रॉफिट पण होणार पण जास्त लॉस पण इथे होणार आहे. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात इथे ठेवायच्या आहेत. आता इथे आपल्याला काय करायचं, ह्याचा वापर व्यवस्थित करायचा. ह्याचे जे फायदे आहेत ना मित्रांनो, की ह्याच्यामध्ये फायदे जर विचार केला तर ह्याच्यामध्ये जबरदस्त ही मोठी रॅली आपल्याला पाहायला भेटते. नुकसानचा जर इथे विचार केला तर ज्या स्पाईक इथे लागतात ह्याच्यामध्ये आपल्या नॉर्मल कॅन्डलमध्ये त्या इथे आपल्याला भेटणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये गॅप अप किंवा गॅप डाऊन हे आपल्याला कळणार नाही. आणि ह्याचा जर फायदा म्हटलं तर एकदम स्टॉप लॉस प्रॉपर आपल्याला समजतो, आपल्याला थांबायचं समजतं. आणि इथे जे काही मानसिक जे म्हणजे भीती असते की खाली पडेल वर जाईल, तर ते इथे भीती आपल्याला इथे वाटणार नाही. तर इथे बघताय तुम्ही सुपर ट्रेंड आपण इथे लावला. सुपर ट्रेंडचा इथे विचार केला तर बघताय तुम्ही कशा पद्धतीने एकदम जबरदस्त इथे बायचा सिग्नल दिला. आता हा बायचा सिग्नल दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे ज्या कॅन्डलनी बायचा सिग्नल दिलेला आहे त्याच्या सेकंड कॅन्डलमध्ये इथे आपल्याला बाय करायचा आहे. आणि ज्या कॅन्डलने सिग्नल दिलेला आहे त्या प्रिव्हियस कॅन्डलला इथे आपल्याला काय करायचं आहे, स्टॉप लॉस इथे लावायचा आहे. म्हणजे जवळपास 42 पॉईंटचा आपला स्टॉप लॉस राहणार आहे. आणि जिथपर्यंत मार्केट आपल्याला घेऊन जात आहे वरती तिथपर्यंत जायचं आहे. जवळपास इथपर्यंत घेऊन गेला, इथे रेड कॅन्डल तयार केली, अगेन थोडंसं साईडवेज झाला आणि इथे रेड कॅन्डल ब्रेक केली. म्हणजे इथपर्यंत मित्रांनो आपण जे की जवळपास 300 पॉईंटची रॅली इथे जी आहे या ठिकाणी कॅप्चर करू शकतो. या ठिकाणी शॉर्ट लावलेली पोझिशन आहे. इथे जे बघितलं तुम्ही तर जवळपास मित्रांनो 300 पॉईंटची जी ही रॅली आहे इथे आपण या ठिकाणी रँकवरती फक्त या ठिकाणी पॉसिबल आहे की आपण ही कॅप्चर करू शकतो. त्याचबरोबर आता पाठीमागे गेले तुम्ही, ठीक आहे, इथे देखील बघताय तुम्ही की सेल आणि या ठिकाणी बायचे सिग्नल याच्यावरती प्रॉपर आपल्याला इथे भेटतात आणि हे सिग्नल आपण फॉलो करून मार्केटमध्ये जे एकदम जबरदस्त बघा इथे सेलचा सिग्नल दिला, हे सेलच्या सिग्नलला इथे बघताय तुम्ही याला काय झालेलं आहे, एक सेलचा सिग्नल रेड इथे करायचा आहे, तो येतोय येल्लो झालेला होता. ठीक आहे, आता ह्याला आपण रेड केलेला आहे. बघता तुम्ही सेलचा सिग्नल दिल्यानंतर इथे आपण सेल करायचं, इथे तुम्ही सेल केलं, इथे ग्रीन कॅन्डल तयार झाली. ठीक आहे, तुमचा स्टॉपलॉस काय असतो, ज्या कॅन्डलने सेलचा सिग्नल दिला ती प्रिव्हियस कॅन्डल स्टॉपलॉस. या ठिकाणी जे आहे मार्केट इथे ग्रीन तयार केली, इथे आपण काय करणार, पोझिशन कट करणार. अगेन जरी मित्रांनो या ठिकाणी प्रिव्हियस कॅन्डलचा लो ब्रेक केला, बघता तुम्ही अगेन एक रॅली आलेली आहे. तर हे अशा पद्धतीने आपण बाय सेल, तुम्ही कुठंही जा मित्रांनो, इथे जर आता बघितलं आपण तर इथे एखादा स्टॉक घेऊया. चला कोणता स्टॉक घेऊया आपण, इथे जे आहे आपण या ठिकाणी टायटन घेऊया. ठीक आहे, इथे टायटनचा स्टॉक घेऊन बघूया. तुम्ही स्टॉकमध्ये देखील यूज करू शकता, पण आता स्टॉकमध्ये यूज करण्यासाठी इथे काय कंडिशन आहे की इथे आपण काय केलं मित्रांनो की इथे जे आहे एक कॅन्डल जी आहे 15 पॉईंटची इथे आपण डिसाईड केलेलं आहे. आता स्टॉकची मुवमेंट ही इंडेक्ससारखी नसते, जे की 100 पॉईंट 200 पॉईंट अशी मुवमेंट या ठिकाणी स्टॉकमध्ये नसते. त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, स्टॉकची जी या ठिकाणी लेंथ आहे ती कमी करायची, म्हणजे छोटे छोटे पॉईंट आपल्याला इथे स्टॉकमध्ये भेटत असतात. म्हणजे स्टॉकची जी इथं आपण एका कॅन्डलचं जर इथे पॉईंट इथे मेजरमेंट केले तर 5 पॉईंटची कॅन्डल आपण इथे या ठिकाणी ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला इथे रॅली ही व्यवस्थितपणे भेटू शकते. आता इथे बघा तुम्ही मार्केट साईडवेज झालं, बाय सिग्नल दिला, again sell signal, again buy, again sell. तर अशा ठिकाणी आपण थोडंसं या ठिकाणी अवॉइड पण या ठिकाणी करू शकतो. पण जेव्हा मित्रांनो रॅली भेटते ना तेव्हा एकदम जबरदस्त रॅली भेटते आणि हे जे तुम्ही स्टॉक ऑप्शनमध्ये यूज करू शकता आणि छानपैकी प्रॉफिट या ठिकाणी याच्यामध्ये करू शकता. इथे बायचा सिग्नल दिला, इथे आपण एंट्री केली. ठीक आहे, आपला स्टॉपलॉस इथे आहे वर, अगोदर जसा स्टॉपलॉस गेला तसा इथे स्टॉपलॉस आपला गेलेला नाही. जवळपास 11 पॉईंटचा इथे स्टॉपलॉस लागणार आहे आपला. आणि बघता तुम्ही रॅली जवळपास 80 पॉईंटची रॅली जी आहे त्याच्यामध्ये भेटलेली आहे. तर फक्त तुम्हाला ह्याचा थोडा प्रॅक्टिस करावी लागेल, अभ्यास करावा लागेल आणि त्याच्यानंतरच हे तुम्ही यूज करा आणि मार्केटमध्ये बघा तुम्हाला कशा पद्धतीने प्रॉफिट या ठिकाणी होतो. आता हा जो Renko आहे आपण लाईव्हमध्ये देखील करून दाखवणार आहोत की ते देखील तुम्ही व्हिडिओ पहा आणि सांगा मला कमेंटमध्ये की नॉर्मल कॅन्डलपेक्षा Renko व्यवस्थित आहे की रँकोपेक्षा नॉर्मल कॅन्डल या ठिकाणी व्यवस्थित आहे. तर हे होतं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर ह्याची जी सेटिंग करायची आहे ही 10, त्याच्यानंतर ह्याला आपण डबल क्लिक करूया. इनपुटमध्ये गेल्यानंतर बघताय तुम्ही इथे जे आहे ही सेटिंग आहे सेकंडवाली की 1 आणि 2.1 आणि दुसरी इथे 10 आणि दुसरी सेकंड म्हणजे इथे काय करायचं आहे की हे तुम्ही लिहून घेऊ शकता 1 आणि 2.1. दुसरी सेटिंग म्हणजे या ठिकाणी 10 आणि त्याचबरोबर खाली काय करायचं आहे इथे 1.5 या ठिकाणी करायचं आहे.
तर हे अशा पद्धतीने तुम्ही दोन जे सुपर ट्रेंड इथे लावू शकता आणि छानपैकी मार्केटमध्ये रॅली इथे कॅप्चर करायचा इथे आपण प्रयत्न या ठिकाणी करू शकतो. तर हे कसं वाटलं बघा तुम्ही, कारण ह्याच्यामध्ये जो आहे नॉईस इथे तुम्हाला पाहायला भेटणार नाही, कारण नॉर्मल कॅन्डल स्टिकचा जर इथे विचार केला आपण तर बघा एकदम पुरे जिगजॅग जिगजॅग ह्याच्यामध्ये आपण थांबू शकत नाही मित्रांनो. पण Renkoवरती इथे आपण एकदम कॉन्फिडन्सने इथे थांबू शकतो. हाच दोन्ही कॅन्डल स्टिकमध्ये फरक आहे. आणि जो सुपर ट्रेंड आपण वापरला तो फक्त Renkoवरती चालतो, नॉर्मलवरती मित्रांनो हा सुपर ट्रेंड व्यवस्थित काम करत नाही, थोडीशी ॲक्युरेसी भेटणार नाही, पण ह्याची ॲक्युरेसी Renkoवरती इथे तुम्हाला डबल इथे पाहायला भेटू शकते. तर मित्रांनो हा थोडंसं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला की Renko कशा पद्धतीने आपण यूज करायचा आहे, तर ते तुम्ही मार्केट ओपन झाल्यानंतर लाईव्ह चार्टमध्ये पहा आणि त्याच्यानंतर मला कमेंट करून विचारा की ह्याच्यामध्ये आपण अजून काय करू शकतो, तर मी तुम्हाला नक्कीच हे सांगायचे इथे प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.